नमस्कार, मी गणेश आणि आपलं मनपूर्वक स्वागत करतो पुस्तक बिस्तक या अगदी नव्या मराठी यूट्यूब पॉडकास्टमध्ये. ही आहे एक खास जागा जिथे पुस्तकं बोलतील, विचार जिवंत होतील आणि गप्पा चालतील आयुष्याच्या ताज्या पानांवर. या पहिल्या भागात आपण बोलणार आहोत अशा पुस्तकाबद्दल ज्याने पारंपरिक व्यावसायिक सल्ल्यांना जोरदार धक्का दिला आहे. पुस्तकाचं नाव आहे Rework आणि लेखक आहेत जेसन फ्रीड आणि David Heinemeier Hansson, Basecamp या यशस्वी सॉफ्टवेअर कंपनीचे संस्थापक. ते त्यांच्या अनुभवातून व्यवसाय, स्टार्टअप्स, वेळ आणि नेतृत्व यावर सखोल विचार मांडतायत. जर तुम्ही नव्या वाटा शोधत असाल, जुन्या सवयींना आव्हान द्यायचं ठरवलं असेल, तर हे पुस्तक आणि पुस्तक बिस्तक दोन्ही तुमच्याचसाठी आहेत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्याच प्रवासाला Rework या विचारप्रवर्तक पुस्तकाच्या सविस्तर चर्चेसह.
Rework हे पारंपरिक व्यवसायाच्या नियमांना आव्हान देणारे पुस्तक आहे. हे पुस्तक बेस कॅम्प या यशस्वी सॉफ्टवेअर कंपनीचे सहसंस्थापक जेसन फ्रीड आणि डेव्हिड हायनेमायर हॅन्सन यांनी लिहिलेले आहे. त्यांनी त्यांच्या प्रत्यक्ष अनुभवावरून व्यवसाय, स्टार्टअप, उत्पादन निर्मिती, वेळेचे व्यवस्थापन आणि नेतृत्व यावर भाष्य केले आहे. हे पुस्तक पारंपरिक व्यावसायिक सल्ल्यांपासून वेगळ्या पद्धतीने विचार करतं. उदाहरणार्थ, जास्त योजना नको, वाढ म्हणजे यश नव्हे, स्पर्धेवर लक्ष देऊ नका, कामाच्या वेळातच काम करा, असे विविध विषय स्पष्ट आणि थेट भाषेत मांडले आहेत. मुख्य मुद्दे, की टेकअवेज. एक. योजना कमी करा, कृती करा. भविष्यातील योजनांपेक्षा आज काय करता येईल यावर लक्ष केंद्रित करा. बिनधास्त कृती करा आणि आवश्यकतेनुसार बदल करत राहा. दोन. वाढ म्हणजे यश नव्हे. मोठं होणं, हजारो कर्मचारी असणं म्हणजेच यश असं नाही. छोटं कमावता येणारं टिकणारा व्यवसाय हा खूपच चांगला पर्याय आहे. तीन. स्पर्धेला फारसं महत्त्व देऊ नका. Ignore the competition. इतरांनी काय केलं यावर लक्ष न देता तुम्ही ग्राहकांच्या गरजा कशा पूर्ण कराल यावर लक्ष ठेवा. चार. उत्पादन वेळेवर द्या, परिपूर्णतेची वाट पाहू नका. Launch now, perfect later. परिपूर्णतेच्या शोधात वेळ वाया घालवण्यापेक्षा कार्यक्षम उत्पादने वेळेत द्या आणि नंतर सुधारणा करा. पाच. कामाच्या वेळातच काम करा. रात्री उशिरापर्यंत काम करणे, स्ट्रेस घेऊन काम करणे हे काही आदर्श नाही. कामाचे स्पष्ट वेळापत्रक ठेवा. सहा. प्रत्येकजण विक्री करू शकतो. फक्त मार्केटिंग टीमच विक्री करत नाही. उत्पादनाचे डिझाईन, ईमेल, ग्राहक सेवा हे सगळे विक्रीचे भाग आहेत. ह्या पुस्तकाचे विशेष गुणधर्म: लहान, सरळ आणि स्पष्ट अध्याय. प्रत्येक विचार एका पानात मांडलेला आहे, त्यामुळे वाचायला सोपं आणि प्रभावी. साध्या भाषेतील थेट सल्ले. पारंपरिक सल्ल्यांपेक्षा वेगळे आणि कृतिक्षम विचार. हाताळण्याजोगी उदाहरणं. लेखक स्वतःच्या कंपनीचे अनुभव देतात, जे वाचकांना समजायला सोपे जाते.
प्रेरणादायी आणि व्यावहारिक, नवोद्योजक, फ्रीलान्सर आणि लघुमध्यम व्यावसायिकांसाठी फारच उपयोगी. कमी पडलेल्या बाबी: काही ठिकाणी सल्ले खूपच साधे वाटू शकतात, विशेषतः मोठ्या कंपन्यांमध्ये काम करणाऱ्यांना. पारंपरिक व्यावसायिक विचारसरणी असलेल्या लोकांना हे विचार अत्यंत विरोधाभासी वाटू शकतात. कोणताही एकच सल्ला सर्व परिस्थितींना लागू होईलच असे नाही. कोणासाठी उपयुक्त? स्टार्टअप किंवा नवीन व्यवसाय सुरू करणारे, फ्रीलान्सर, उद्योजक आणि लघुमध्यम व्यवसाय करणारे, पारंपरिक कामाच्या पद्धतींना कंटाळलेले आणि नव्या मार्गांचा शोध घेणारे. एकंदरीत मूल्यांकन चार पॉईंट पाच. थोडक्यात पण खोल विचार देणारं पुस्तक. हे पुस्तक तुम्हाला थेट कृतीकडे नेणार आहे. नेहमीपेक्षा वेगळ्या आणि धाडसी विचारांची कल्पना देतं. तुम्हाला जर स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल किंवा कामाच्या जुन्या सवयी बदलायच्या असतील तर हे पुस्तक नक्की वाचा.
तर हा होता आजचा Rework या पुस्तकाचा सारांश. थोडक्यात पण जबरदस्त विचार देणारं पुस्तक, जे कामाच्या पद्धतीचं नवं परिमाण सांगतं. तुम्हाला हा भाग आवडला असेल तर पुस्तक बिस्तकला नक्की फॉलो करा, कारण आपण अशाच विचारांचे, पुस्तकांचे आणि गोष्टींच्या गप्पांचे प्रवास करत राहणार आहोत. तुमचं मनोगत, अभिप्राय किंवा एखादं पुस्तक सुचवायचं असेल तर कमेंट नक्की करा. सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि आमच्या साहित्यिक प्रवासाचा भाग व्हा. पुन्हा भेटूया नव्या पुस्तकांसोबत. तोवर वाचा, विचार करा आणि गप्पा मारत रहा पुस्तक बिस्तकमध्ये. धन्यवाद.